इकडे ये, इकडे ये तू. तुम्हाला काय सांगितलेलं रे जाताना? हां, काय सांगितलं होतं? मामाच्या गावाला चाललोय, मामीकडे गेल्यावर गप बसायचं. काही पोर यायचा काय सैतान यायचा? घरात का तुम्हाला खायला भेटलं नाही? इकडे इकडे हं, घरात काय खायला भेटलं नाही का रे तुम्हाला? हां, तिकडे गेले की सुरू तुटून पडलेत. अरे डुकरं तर बरी की रे, घरातलं काही खाऊ वाटत नाही का तुम्हाला? दुसऱ्यांच्या घरी गेले की तुम्हाला लय खाऊ वाटते. पगार झाला की बाप एवढं खायला घेऊन येतो की एवढं नरड्याच्यात जात नाही की तुमच्या. हां, आणि तिकडे लोकाच्या घरी गेलं पाहुणं प्यायच्या घरी तर इज्जत काढून टाकतात की रे बाबांनो, पोरात का काय सैतान आहे. तरी मी म्हणत होती बापाला तुमच्या, ही पोरं कुठं न्यायच्या लायकीचे नाहीत. वैताग आणलाय नुसता वनवा. काय विचार करत असतील रे ते, काय म्हणत असतील? हां, इंग्लिश शाळेत घातल्यात, इंग्लिश मिडियममध्ये घातल्यात म्हण. आणि नाही तेव्हा घरात नाचत फिरतात की इंग्लिशमधनं कसली कविता का पोएम का ठोएम म्हण. आणि जरा कुठं कविता म्हण पोएम म्हण म्हटलं तर तोंडाला काही जरूर लावतं बाई रे तुझ्या. काय झालं रे माकडा तोंडाचे तुझ्या? हां, ती एवढी एवढीशी मराठी मिडियममधली पोरं माझ्या पुढं कशी फडाफड इंग्लिश बोलायला लागली होती. कविता म्हणतात काय, काय एक वन टू थ्री फोर म्हणतात काय. आणि तुम्हाला काय झालं रे? हां, आणि हे इकडे ग तू, तू इकडे, तू इकडे ग झिपरे. कितवीला आहेस? पाचवी सहावीला गेल्यास ना? काय सांगितलं होतं तुला? घरात एक अशी बसत्यास, नीट बस म्हणून जातानाच सांगून गेलेली तुला. लोकांच्या घरी जायचे नीट बस, आम्हाला नावं ठेवतील ना लोक. काय पोरीला वळण लावले का नाही? हां, त्यांची पोरं कशी देवावानी शांत बसली होती आणि आमची पोरं नुसते हिकडलं तिकडलं तिकडलं हिकडलं हिकडलं तिकडलं नुसता वैताग आणून सोडला होता बाबा. काय ती गल्लीची कुत्र्याची पिल्ली तर बरी, काय नुसता त्यांच्या जिन्यावरनं वर खाली वर खाली वर खाली धुडगूस उठवला होता. घरात आपल्या जिना नाही का बाबा? जिन्यावरनं वर खाली वर खाली करू वाटत नाही की. आणि लोकांच्या घरी गेले की ह्यांच्या पायांना दम नाही काय नाही. काय म्हणत असतील की बाई ती पोरं? हां, काय ह्यांना कधी बिस्किटचा तुकडा तर खायला भेटलाय का नाही? काय तिने ती कसलं क्रीमचा बिस्किटचा पुडा उघडला तर कुत्रीन बरं कुत्री बरी, डुकरं तरी कचरा हुडकून हुडकून खातात, ही अशी तुटून पडलेत. मलाच लाज आली की बाई तिकडं. आत्ता हिथनं पुढं तुला आणि तुला दोघांना कुठंच घेऊन जाणार नाही. बसा हिथंच बापापाशी. हां, काय विचार करत असेल लोक? काय ही आई काय खायला देती का आपणच खाती? म्हशीगत सुटली आणि पोरं नुसती पालीगत चोपाटलीत की. हां, काय हौस असते ही पोरांना मला कळत नाही. घरात इतकं खायला असलं तरी बी लोकाच्या घरी गेले की ह्यांना गोड वाटायला लागते. काय करू वाटते ह्यांना. तुम्हाला दोघांना संध्याकाळी बघा आता कशी धुतो. चला आता तुम्ही अभ्यासाला.